शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या पाठीमागील जर सर्व जर तुरीचा प्लॉट जर पाहिला तर तुम्हाला तूर पिवळी झालेली दिसेल. नवीन निघणारा शेंडा जो आहे त्या शेंड्यामधील नवीन पानं असतील हे पिवळे आहेत. वरचा एक ते दीड फुटाचा जो नवीन शेंडा आता निघलेला आहे हे टोटल पानं पिवळे आहे, म्हणजे त्या पानांमध्ये हरितद्रव्याचं प्रमी प्रमाण कमी आहे. गेल्या पंधरा सतरा दिवसापासून कण पाऊस पडतोय, हा अतिरिक्त पाऊस आणि गेल्या पंधरा वीस दिवसापासून सूर्यदर्शन नाही, म्हणजे ढगाळ वातावरण कंटिन्यू आहे. ढगाळ वातावरण असल्यामुळे पानातून पाण्याचं बाष्पीभवन होत नाही, त्यामुळे जमिनीतून खतांची उपलब्धता होत नाही. त्याचप्रमाणे कंटिन्यू जो जास्त पाऊस झालेला आहे त्या जास्त पावसामुळे त्या तुरीच्या, सोयाबीनच्या, कापसाच्या मुळ्यांच्या कक्षेमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं आहे, म्हणजे हवेची जागा पाण्याने व्यापली, म्हणजे वापसा स्थिती व्यवस्थित नसल्यामुळे अति पाणी जास्त झाल्यामुळे त्या तूर पिकाला जमिनीतून खता खतांची उपलब्धता ही झालेली नाही. त्याचप्रमाणे जमिनीमधून खतांची उपलब्धता गेल्या पंधरा सोळा दिवसापासून जास्त न झाल्यामुळे आज तुम्हाला विशेष करून फेरस, झिंक, मॅग्नीज, मॅग्नेशियम या पा खतांची आपल्या तुरीमध्ये, तुरीच्या पानांमध्ये कमतरता ठळकपणे आपल्याला दिसते. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये अनेक ठिकाणी जिथं पाणी जास्त झालं आहे तिथं पिथियम, फ्युजेरियम, फायटोपथोरा नावाच्या बुरशीमुळे मर व्हायला लागलेली, त्याला आपण तूर उधळणे असं म्हणतो. ही समस्या पण अनेक ठिकाणी आहे. आणि जर असाच पाऊस जर कंटिन्यू राहिला, जमिनीमधून पाण्याचा निचरा व्यवस्थित झाला नाही तर अजून सोयाबीन ही सॉरी तूर ही जास्त पिवळी पडेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीत जास्त मरीचे प्रॉब्लेम ह्या तुरीला जास्त होणार आहेत. आता याला याच्यावरती उपाययोजना आपल्याला काय करायचं आहे की अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये जमिनीतून खतांची उपलब्धता होत नाही, पिकाचा शेंडा चालू आहे, पिकाच्या ज्या फांद्या आहेत, ब्रँच आहेत, ह्या ब्रँचचा शेंडा चालू आहेत, रूट झोन डेव्हलप नाहीत, खोडाचा थिकनेस वाढतोय, अशा कालावधीमध्ये ह्या तुरीला अन्नाची गरज आहे. हे अन्न आपल्याला पानांद्वारे द्यायचं आहे कारण जमिनीतून उपलब्ध होत नाही. म्हणजे सूक्ष्म खतामध्ये मिक्सिंग असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल किंवा तुमचं किसाईड जे असेल, कोरस एस पी असेल, कोणत्याही चांगल्या कंपनीचं सूक्ष्म खत, मॅग्नेशियम सल्फेट आणि एक चांगलं बुरशीनाशक. आता तुम्ही आंतरप्रवाही रोको असेल, एलिएट असेल, पस्तीस टक्क्यातलं मेटालॅक्झिल असेल, असं एक आंतरप्रवाही बुरशीनाशक, त्याचप्रमाणे पानं गुंडाळणारी आळी असेल, पानं कुरतडणारी आळी असेल, अशा आळीसाठी कोणतंही एखादं इमामॅक्टिन असेल किंवा कोराजन असेल, असं एखादं कीटकनाशक टाकून तुम्ही खताची फवारणी त्याला केली पाहिजे. जर तुमच्या पिकावरती बुरशी आणि रोगाचा प्रादुर्भाव जर नसेल, किडीचा प्रादुर्भाव नसेल तर खताची फवारणी तरी तुम्ही करा. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये जर तुम्ही दोन खताच्या फवारण्या जर केल्या तर तुमच्या तुरीच्या पिकाचा शेंडा हा एकसारखा चालू राहील, रूट झोन चांगला डेव्हलप होईल, पुन्हा फळफांद्यांची सॉरी फांद्यांची डेव्हलपमेंट चांगली होईल आणि सर्वात महत्त्वाचं तुरीची मर जास्त होणार नाही.
यासाठी तुम्हाला खताच्या फवारण्या ह्या दोन ते तीन आपल्याला करता आल्या पाहिजे. त्याचप्रमाणे जिथं पाणी जास्त सा साचलेलं आहे हे सा साचलेलं अतिरिक्त पाणी तुम्ही बाहेर काढून द्या. त्याचप्रमाणे जर तुम्हाला खतं जर देता आले तर सिंगल सुपर फॉस्फेट असेल, सेटअप असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, हे थोडं पावडर फॉर्ममधली खतं जर आपण टाकले तर पाणी पण ते ओढून घेते, लवकर वापसा होऊन जातो. तर तुम्ही ह्या दोन ओळीच्या मध्ये मधून टाकून द्या किंवा दोन्ही साईडनी जर तुम्हाला सोयाबीन आणि तुरीच्या मध्ये जर गॅप मिळाला तिथून तुम्ही टाकून देऊ शकता. थोडंसं जर तुम्ही अमोनियम सल्फेट त्याच्यात जर मिक्स केलं तर त्याचाही पण बेनिफिट त्याला मिळेल. तिसरं असं की जिथं मर जर जास्त होत असेल तर तुम्ही तिथं आळवणी पण करा, त्याला आपण ड्रिंचिंग असं म्हणतो. <clears throat> प्रति एकरी चारशे लिटर पाणी घ्या, त्याच्यामध्ये एलिट असेल, पस्तीस टक्क्यातलं मेटालॅक्झिल असेल किंवा रोको असेल, <clears throat> हे तुम्ही पाचशे लिटर पा चारशे लिटर पाण्याला पाचशे ग्रॅम घ्या. त्याच्यामध्ये तेरा चाळीस तेरा किंवा दहा पन्नास सहा की ज्याच्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे, ही ग्रेड तुम्ही पाच किलो सात किलो त्याच्यामध्ये वापरा. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये चांगला अठ्ठ्याण्णव टक्क्यातला असेल किंवा च कोणत्याही चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड, महाफीडचं रूट मॅक्स असेल, कार्बन असेल, कोणत्याही चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड चारशे लिटर पाण्यामध्ये तुम्ही एक किलो वापरा. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये अजून पोटॅशियम शोनाईट, पोटॅश हे झाडाची स्ट्रेंथ वाढवतं, मुळीची स्ट्रेंथ वाढवतं, त्यामुळं पोटॅशियम शोनाईट तुम्ही त्याच्यामध्ये मॅग्नेशियमच्या ऐवजी एक चार ते पाच किलो घ्या. असं चारशे लिटर पाण्यामध्ये घेऊन पाठीवरल्या पंपामध्ये ते द्रावण घेऊन नोझल काढून तुम्ही दोन ओळीच्या मध्ये ड्रिंचिंग करून घ्या. म्हणजे नोझल काढायचं आहे आणि पाठीवरल्या पंपाने मधून बरोबर आळवणी करून घ्या. ज्या भागामध्ये पाणी जास्त आहे तिथं वापसा झाल्यानंतर ही आळवणी करा. ही आळवणी केल्यानंतर पांढरी मुळी डेव्हलप होईल, मर थोडी कमी होऊन जाईल, नक्कीच आपली तूर आपल्या ताब्यामध्ये म्हणजे आपल्या हातामध्ये ती मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, आता पाऊस जास्त आल्यामुळे सगळीकडे तुम्हाला सोया तूर ही पिवळी पडलेली दिसेल. जर खरंच पाऊस जर जास्त राहिला इथून पुढे पण तर तूर ही जाण्याचे चान्सेस जास्त असतात, मरीचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळं जर तुम्हाला मी सांगितलेल्या जर आळवणी असेल, पुन्हा त्यानंतर ना मधून जमिनीतून खतं जर देणं शक्य असेल, अतिरिक्त पाणी साचलेलं ते जर तुम्ही बाहेर काढीत असेल तर नक्कीच तूर आपल्या हातामध्ये मिळेल. एवढंच मला याच्यातून सांगायचं आहे. नक्कीच दिलेलं तुम्ही ते करावं एवढंच.